कानून के हात बडे लंबे होते है याची प्रचिती देणारा हा कालचा प्रसंग. सुपे पोलिसांना एक माहिती मिळाली काय, परिवीक्षाधीन अधिकारी सहाय्यक पोलीस अधीक्षक यांनी थेट धडक मारली हद्दीच्या बाहेर. बारामती तालुक्याच्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत जाऊन कारवाई करत त्यांनी तब्बल 30 लाख रुपयाचा गुटखा आणि सराईत गुटखा माफिया ताब्यात घेतला. बऱ्याचदा असं वाटतं की अशा प्रकारची बंदी असूनही अशा प्रकारचे उद्योग लोक का करतात? अनेक तरुणांचं भविष्य उद्ध्वस्त करणारा हा गुटखा पोलिसांनी काल नुसताच पकडला नाही, तर या गुटखा माफियाला सुद्धा तब्बल 3 दिवसाची पोलीस कोठडी मिळवली. कायद्याची भीतीच उरली नाही असं वाटणाऱ्यांना सुद्धा धडक बसावी अशा स्वरूपाची कारवाई दर्शन दुग्गड या परिवीक्षाधीन सहाय्यक पोलीस अधीक्षकांनी केली आहे. इंदापूर तालुक्यातील लासुर्णे येथील मूळचे रहिवासी असलेल्या प्रशांत गांधींनी आत्तापर्यंत अनेकदा हा गुटखा अनधिकृतरित्या विकलेला आहे आणि तो अनेकदा पोलिसांनी पकडला आहे. तरीही हे गुटख्याचे सत्र संपत नाही. त्यामुळे अनेकदा कारवाई होते आणि गुटखा मात्र येतच राहतो. तब्बल 30-30 लाख रुपयांचा गुटखा पकडूनही त्या विक्रेत्याचं, व्यापाऱ्याचंही काही नुकसान होत नाही असं दिसतं आणि तरीही गुटखा येतच राहतो. या गुटख्यावरती कायमस्वरूपी काहीतरी कारवाई करायला हवी असाच सूर आता उमटू लागला आहे. काल सुपे पोलिसांनी केलेली ही धडक कारवाई त्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची मानली जाते, कारण 27 मार्चपर्यंत या प्रकरणात प्रशांत गांधीला पोलीस कोठडी दिली आहे.
पोलीस अधीक्षक दर्शन दुग्गड, सध्या प्रभारी अधिकारी, वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशन येथे कार्यरत आहे. आम्हाला गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती मिळालेली की प्रशांत गांधी नावाचा व्यक्ती त्याच्या MIDC, त्याच्या बारामती MIDC गोडाऊनमध्ये अवैधरित्या गुटख्याचा साठा करतो आहे आणि तिथून तो सप्लाय करतो आहे. त्या अनुषंगाने आम्ही तेथे गेलो. तेथे जाऊन चौकशी केली असता आम्हाला तिथे काही मिळालं नाही. त्यानंतर आम्ही प्रशांत गांधी यास ताब्यात घेऊन कसून चौकशी केली. चौकशी केल्यावर त्याने आम्हाला सांगितले की त्याने त्याच्या उडवंडी सुपे येथील फार्म हाऊसमध्ये अवैधरित्या सुगंधित पान मसाला व गुटख्याचा साठा केलेला आहे. तेथे जाऊन फार्म हाऊसची झडती घेतली असता आम्हाला असे मिळून आले की तेथे गुटखा आणि पान मसाल्याचा साठा केलेला होता, जो की महाराष्ट्रात प्रतिबंधित आहे. तेथे जाऊन आम्ही जप्ती केली आणि जप्तीत आम्हाला एकूण 30,98,820 रुपयांचा माल सापडलेला आहे. त्यामध्ये एक चारचाकी वाहनसुद्धा आम्ही जप्त केलं आहे. त्याच अनुषंगाने सुपा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 110/2024 नोंदविण्यात आलेला आहे. त्यामध्ये भारतीय दंडविधान कलम 328 आणि 188नुसार कारवाई करण्यात आलेली आहे आणि पुढील तपासासाठी मेहरबान हुजूर न्यायालयाने आम्हाला 3 दिवसाची पोलीस कोठडी प्रदान केलेली आहे आणि पुढील तपास सुपा पोलीस स्टेशन येथे होणार आहे.